मी राजीनामा दिल्यानंतर माझ्याशी कुठल्याही भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी कोणी संपर्क केला नाही. संपर्क केला असता तर मी राजीनामा दिला आणि त्याच दिवशी माझा रात्री सुरक्षा रक्षक पोलीस बंदोबस्त हा मी पे करत होतो, म्हणजे पैसे भरून 3.5 वर्षापासून होता. तो बॉडीगार्ड माझा जवळजवळ 8 घंट्यानंतर लगेच काढून टाकला माझा. म्हणजे रात्री मी दिला आणि सकाळी माझा बॉडीगार्ड दुपारी काढून टाकला, हे पोलीस बंदोबस्त. तर ते ते असं आपण जे जिल्हाध्यक्ष BJPचे बोलले, हे मला वाटतं वावगं ठरणार नाही. जर त्यांना जी इच्छा असती तर मग त्यांनी संपर्क कोणी केला असता माझ्याशी, परंतु कुठल्याही भाजपच्या आमच्या नेत्यांनी संपर्क केला नाही. खाली माझा होता अंगरक्षक काढून टाकला बॉडीगार्ड पोलीस बंदोबस्त.
आले नाहीत.
कोणीही आला नाही आणि त्यांना नको असेल म्हणून त्यांनी ते बॉडीगार्ड पण पोलीस बंदोबस्त पण काढून टाकला.
तर पुढची भूमिका काय असणार?
पुढची भूमिका हीच आहे माझी की जो मला पक्ष निधी देईल माझ्या वाडाच्या विकासाकरता, नक्की त्या पक्षात जाण्याचा मी प्रयत्न करेन. मला भेटण्याकरता ठाकरे गटाचे सर्व जिल्हाध्यक्ष पण आले होते. काही माझ्याकडे कार्यक्रम पण होता. काल देखील त्यांचे कार्यकर्ते दीपेश म्हात्रे जिल्हाध्यक्ष आले होते माझ्याकडे. माझ्या आईचा श्री वर्ष श्राद्ध होता, त्या निमित्तानं ते आले होते. आज देखील त्यांचे ठाकरे साहेबांच्या गटाचे, उदय साहेबांच्या गटाचे सर्व कार्यकर्ते येऊन भेटतात. परंतु मी सर्वांना हेच सांगतो की माझ्या प्रभागाचा दोन्ही प्रभागाचा विकास करण्याकरता जो पक्ष मला मदत करेल, विकास निधी देईल, त्या पक्षाकडे माझा कल असणार आहे. हे अशी भावना मी व्यक्त केलेली आहे.
दुसरीकडे झालंय का?
असं काही कोणाबरोबर बोलणं झालेलं नाही, कारण शुभेच्छा द्यायला कोणीही कुठलाही पक्षी जाऊ शकतो. कारण मला येऊन सांगतात की असं जाय मी हे करायचे, परंतु मी प्रत्येक जे कोण आले त्यांना सांगितलं की विकास कामासाठी माझ्या वार्डात विकास कामं अपुरे राहिलेत, त्या विकास कामाचा जो निधी देईल त्या पक्षाकडे माझा कल असणार आहे.
काय नाही, भाजपा हा एक परिवार आहे आणि परिवारामध्ये थोडंसं नाराजगी होते. ते नाराज आहेत, त्यांनी राजीनामा दिला, पण आम्ही तो स्वीकार केलेला नाही. आम्ही त्यांच्याशी कालही बोललो, आजही बोललो. अजून ते कुठेही गेले नाहीत. ते आमच्या भाजपाचे आहेत आणि आम्हाला भारतीय जनता पार्टीला एक एक कार्यकर्ता, एक एक नगरसेवक आम्हाला खूप महत्त्वाचा आहे आणि ते कुठेही जाणार नाही, ते आमच्याबरोबर राहणार आहे, आमच्याबरोबर एकत्र काम करणार. थोडंसं मनमुटाव असतो, तो आम्ही दूर केलेला आहे. उद्या होईल त्यांचा, पण ते तुम्हाला न्यूज भेटेल की ते परत भाजपा सोबत राहील. म्हणजे त्यांनी राजीनामा स्वीकारच केला नाही त्याचा.
पण त्यांनी स्थानिक जे नेतृत्व आहे त्याच्यावर नाराजी व्यक्त केली आहे की आम्हाला वारंवार तक्रार करून किंवा आम्हाला वार्डासाठी निधी मिळत नाही.
आमच्या प्रश्नांना डावललं जातं असा एक त्यांचा आरोप आहे.
आता मी निधी तोच विषय, त्यांचा काय गैरसमज झाला असेल, त्यांना काय तोच दूर करायचा आहे आम्हाला. झाला जवळजवळ 99% दूर झालेला आहे. आता राहिलेला आज संध्याकाळी आम्ही परत बैठक भेटणार आहोत, ते आज संध्याकाळी त्यांचा दूर होऊन जाईल. निधी कुठला मिळाला नाही दाखवत करू पण.
काल जिल्हाध्यक्षानंतर आज पुन्हा तुम्ही विकास म्हात्रेंची भेट घेतली आणि उपनेत्यांशी फोनवरती देखील बोलणं केलं, काय नेमकं कारण?
खरं तर विकास शेठचं कार्य फार मोठं आहे या पश्चिम शहरामध्ये आणि एक आमचे संबंधसुद्धा आहेत त्यांच्यासोबत. आमच्या शिवसैनिकाशी त्यांचे नेहमीच स्नेह भेटी होत असतात. आमचे काही पदाधिकारी पण त्यांचे मित्र सवंगडी आहेत. दीपेशजी त्यांचे नातेवाईक आहेत, आमचे जिल्हाप्रमुख आहेत ते त्यांचे नातेवाईक आहेत. त्यामुळे आम्हाला असं वाटलं की बाबा चला साहेबांना एक जस्ट भेट देऊया आणि कारण त्यांच्या नावातच विकास आहे. ते जर या परिवारामध्ये सामील झाले तर आम्ही मनापासून त्यांचा आभार मानेल आणि या शहरामध्ये जास्तीत जास्त विकास करण्यासाठी आम्ही त्यांना प्रयत्नशील राहणार आहोत.
उपनेते बोलले, कोण होते उपनेते? काय नेमकं?
गुरुनाथजी खोत साहेब आमचे उपनेते आहेत आणि या एरियाचे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख आहेत ते. आणि जस्ट आम्ही भेट केल्यानंतर त्यांना सांगितलं की बाबा या बाबतीमध्ये विकासजींना मी सदिच्छा भेट घेण्यासाठी चाललो आहे. तर ते मला बोलले द्या मला बोलायला, मलासुद्धा बोलायचं आहे. तर साहेबसुद्धा त्यांच्याशी विकासजीशी बोललेले आहेत. पण मी तुम्हाला लास्ट जाता जाता एवढंच सांगेल, विकासजीचं आम्ही या शिवसेना परिवारामध्ये कधीही स्वागत करायला तयार आहोत, कारण त्यांच्या नावात विकास आहे, त्यांच्या कार्यात विकास आहे आणि त्यांच्या प्रत्येक बाबतीमध्ये विकास आहे. ते आले तर या शहराचा, या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा विकास 100% होईल, अशी मी तुम्हाला शिवसेना शहर प्रमुख ग्वाही देतो. धन्यवाद.